प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. स्वराज्य रक्षणाकरता दोन पावलं मागे जात महाराजांनी 11 जून 1665मध्ये पुरंदरचा तह केला. जड अंतकरणानं 23 किल्ले मिर्झा राजाच्या पायावर दिले. तहाच्या अटीनुसार महाराजांना औरंगजेबाला भेटायला आग्र्याला जाणं भाग होते. आपण इथे कोणत्याही संकोच विना यावं, मनात कोणतीही चिंता बाळगू नये. मला भेटून तुम्हाला शाही सन्मान मिळेल, घरी परत जाऊ दिले जाईल, तुमच्यासाठी शाही खिल्लक दिली जाईल, असं खुद्द औरंगजेबानं आश्वस्त करणारे पत्र पाठवल्यानंतर राजे 5 मार्च 1666 रोजी निघाले. 9 मे 1666 रोजी आग्रा येथे पोचले. औरंगजेबाने जाणीवपूर्वक राजांचा अपमान करायला सुरुवात केली होती. 12 मे 1666 रोजी औरंगजेबाच्या 50व्या वाढदिवसासाठी जगभरातून राजे, महाराजे, सरदार आग्रा येथे जमले होते. सर्व प्रकारे राजांचं खच्चीकरण आणि अपमान करून राजांना डिवचायची औरंगजेबानं एकही संधी सोडत नव्हता. मुघल इतिहासात पहिल्यांदा भरल्या दरबारात एका वाघानं त्यांची लक्तरं काढली. भरलेल्या मुघल दरबारात रामसिंगानं औरंगजेबाला कुर्मी साथ केला. शिवरायांनी मात्र आम्ही सरदार जागीरदार नसून एक राजा आहोत असं म्हणत औरंगजेबाला कुर्मी साथ केला नाही. औरंगजेबानं रामसिंगला आदेश दिला की यांना यांचे जागी उभी करा. राजांना मागे उभे करण्यात आले. ज्यांना आपण पराभूत केले ते सर्व मुघल सरदार आपल्या पुढे रांगेत उभे आहे. हा राजांना अपमान सहन झाला नाही. आलेले शाही खिल्लक भर दरबारात उधळत राजे गरजले, असे शिल्लक आणि आम्ही बक्षीस आम्ही कित्येकांना वाटतो. आमचा अपमान करण्यासाठी इथं बोलावलं आहे काय? असे असेल तर मरण पत्करू, पण हा मराठा अपमान सहन करणार नाही, असं खडे बोल सुनावत भरल्या दरबारात औरंगजेबाला पाठ दाखवत हा सह्याद्रीचा नरसिंह ताड ताड निघून गेला. दरबारासह औरंगजेब सुन्न होऊन पाहत होता. बापरे, काय हिंमत, काय स्वाभिमान दाखवलाय. महाराजांनी अंगावर शहाले आले. रायबा कसलं खतरनाक, ते पण डोळ्यात डोळे घालून खुद्द औरंगजेबाच्या दरबारात. वा!
पण मग त्याने राजाला कैद केले ना आणि राजे त्याच्या हातावर तुरी देऊन पण पसार झाले. जगाच्या इतिहासातील अनन्यसाधारण दिव्य पराक्रम म्हणजे महाराजांची आग्र्याहून सुटका. ज्या औरंगजेबानं सखा बाप, भाऊ, बहीण, मुली सोडल्या नाहीत, त्या क्रूर औरंगजेबाच्या मगरमिठीतून सुखरूप बाहेर पडणं ही असंभव घटना. तसा महाराजांचा प्रत्येक पराक्रम अद्वितीय, पण आग्राची गरुड झेप ही सर्वात उजवी घटना. अगदीही अफजल खानाचा फडशा पाडण्यापेक्षा उत्तुंग पराक्रम, तेही समशेर न वापरता. आजवरचे सारे पराक्रम राजांनी आपल्या मातीत, आपल्या मुलखात, आपल्या लोकांमध्ये, आपल्या भाषेत केले. आणि हा पराक्रम मात्र, हा पराक्रम म्हणजे संपूर्ण अनोळख्या जागी खुद्द औरंगजेबाच्या घरात, त्यांच्या लोकांमध्ये, म्हणून याची तोड नाही. आग्र्याहून सुटका म्हणजे शत्रूचा सखोल अभ्यास, प्रचंड दूरदृष्टी, काटेकोर नियोजन, कूटनीती, राजनीती, गनिमी कावा, योग्य माणसांची निवड, अशक्य वाटणारी योजना आणि काटेकोर अंमलबजावणी या सर्वांचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आग्र्याहून सुटका. नंतर राजांनी 360 किल्ले जिंकले, पण औरंगजेबाच्या जिव्हारी लागलेली घटना म्हणजे आग्र्याहून सुटका. शेवटपर्यंत त्याच्या मनातील ही सल घेऊनच या महाराष्ट्राच्या मातीत संपला. 17 ऑगस्ट 1666 रोजी शिवछत्रपतींनी आपल्या बुद्धिचातुर्याच्या जोरावर औरंगजेबाच्या कडे कोट पहाऱ्यातून गरुड झेप घेत आग्र्याहून राजगड गाठला. ज्या हवेलीत शिवछत्रपतींना 99 दिवस कैद करून ठेवले होते, ती हवेली आता सराय मुलुकचंद या नावानं प्रसिद्ध आहे. 16 ऑगस्ट 1666 हा केवळ एक दिवस नाही, तर ती आहे स्वाभिमान, धैर्य आणि अपूर्व बुद्धिचातुर्याची जिवंत कथा. आग्र्याहून सुटका करून शिवछत्रपतींनी दाखवून दिलं की संकटं कितीही मोठी असली तरी धैर्य, हुशारी, संयम आणि सुयोग्य नियोजन यांच्या जोरावर अशक्य गोष्ट देखील शक्य करता येते. मित्रांनो, या घटनेतून आपल्याला हे शिकायचं आहे, संकटावर मात करण्यासाठी बुद्धी आणि धैर्य या दोन्ही गोष्टी लागतात. शत्रू कितीही बलाढ्य असो, आपली योजना, आपली चिकाटी त्याला हरवू शकते. आणि सर्वात महत्त्वाचं, स्वाभिमानासाठी कधीच तडजोड करू नये. शिवचातुर्य दिन आपल्याला आठवण करून देतो की विजय फक्त तलवारीनंच मिळत नाही, तर तो मिळतो चातुर्य, धैर्य आणि दृढ निश्चयाने. हर हर महादेव, जय भवानी, जय शिवाजी. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.